का हो साहेब, साहेब तुम्हाला पाणी दिलं ना, तुम्ही घरात का बरं आले सांगा तर काय संदेश घेऊन आले तुम्ही? अरे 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 कहाँ चले गए आप? राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. धर ना का आई, ए बाई, अरे तुम्हाला लागेल तेवढं पाणी बाहेर, मीच काय वेड्यासारखं करतो.
तुमचं काय म्हणणं आहे?
जा पांडिया, तेरा दर्द मैं दुख सह लूंगा, जा तू जा जा भाई.
पापा आहे. चला तर दहा वाजत आलेले आहे आणि आम्ही आता रेडी झालेलो आहे. तर चाललोय आम्ही पूर्वाच्या मामाच्या घरी आणि पूर्वाचे पप्पा आम्हाला सोडून देणार आहे. बघू आता किती थांबतो काय, <laughs> कारण मुलांना आता जास्ती सवय नाही राहिलेली. मुलं लहान असतात त्यावेळेला जाता मामाच्या घरी राहतात, आता मोठे मोठे झाले की थोडे कंटाळा करतात. तर चला, म्हणायला गावातच आहे माहेर, पण जाणं होत नाही. फार लांब जायचं नाही आपल्याला, गावातच आहे माझं माहेर, त्याच्यामुळे वरचेवर भेटीगाठी होत राहता, जाणं येणंही वरचेवर होत राहतं. त्याच्यामुळे फार असं खूप गेलो नाही भेटलो नाही असं नसतं. त्याच्यामुळे मग वरचेवर आता थोडंसं थांबू आणि येऊ. तर चला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बावीस मे दोन हजार पंचवीस आणि आपण चांदवड ते भोयेगाव सकाळी दहा वाजता निघालो होतो. सव्वा दहा वाजता आपण भोयेगावला पोचलेलो आहोत. प्रथम या द्वितीय पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे आणि पावसाच्या परिस्थितीमुळे, अचानक येणाऱ्या पावसामुळे छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे. तर पहिली पंगतचं जेवण झालं आहे, आता आपण दुसऱ्या पंक्तीच्या जेवणामध्ये बसू. सकाळी सकाळी अचानक फोन आला, Creta घेऊन आलो आहे आपण आणि मग घरून निघालो, गाडीपाशी गेलो, तिथलं काही शूट घेतलं नाही. बघूया आता दिवसभर काय काय घडतंय. आपण आहोत आता भोयेगावला आणि समोर आपल्याला चांदवड दिसतंय. ते छोटीशी जी टोपी आहे आणि ते साडेतीन रोडगे पुन्हा एकदा बघण्याचा प्रयत्न करू आपण. जे डोळ्यांना दिसतंय त्याच्या पन्नास टक्केपर्यंत अंदाज मोबाईल पण देतोय की साडेतीन रोडगे आणि टोपी आहे. आणि आपण ॲक्च्युअल कुठे आलेलो ते पण बघून घ्या तुम्ही. पूर्वा दिदीची मैत्रीण आहे समीक्षा बोरसे, त्यांचा हा मळा आहे आणि तिकडे आपण एक Creta गाडी घेऊन आलो आहे. फार काही जास्त अंतर नाही आहे, चांदवड ते भोयेगाव बारा पंधरा किलोमीटर आहे, पण एक दोन तीन तास आपल्याला वेळ द्यावा लागला. आणि इथून पुढचा काय प्रोग्राम आहे तो आपण व्हिडिओमध्ये बघूच. मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, पाऊस पडून गेला आहे खूप सारा आणि असे कांद्याची चाळ आहे. जर जोराचा वाऱ्या वादनाचा पाऊस आला तर मग काहीसं पाणी कांद्यांना लागतं आणि मग कष्टाने पिकवलेले कांदे खराब होतात आणि ते सडायला लागतात. मग त्यांना असं इकडे बाहेर फेकून द्यावं लागतं. इकडे काहीसं चाऱ्याचं नुकसान झालं आहे आणि उन्हाळ्यात या झाडाची खूप मदत झाली. तर आपलं चालू आहे आता जेवण झालं, कढी भात आणि शिरा, आणि बसलो आहे आपण आता मोबाईलमध्ये काहीतरी एडिटिंग वगैरे करत. व्हिडिओ बघत राहा, अजून काय घडलं तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, साडेबारा वाजत आलेले आहेत आणि आपण गाडीत बसल्या बसल्या आपला मोबाईल साफ करतो आहे. चौदाशे पाच व्हिडिओ आणि फोटोज डिलीट करण्याचं काम चालू आहे. अजून भरपूर जुन्या आठवणी आहेत, पण ते आता यूट्यूबला अपलोड झालेले आहेत. मोठा मोबाईल पण साफ करायचा आहे आणि हा छोटा विवो जो माझ्या संघर्षाच्या काळामध्ये त्यांनी मला खूप साथ दिली. मात्र तेरा हजार रुपयाचा मोबाईल होता, पण आपली यूट्यूब जर्नी इथनंच चालू झालेली होती. तर त्या मोबाईलला आपण थोडंसं आता क्लीन करू आणि मग येईल सॅमसंगची वेळ, सॅमसंगला पण क्लीन करून घेऊ. दोन हजार पाचशे शहाऐंशी व्हिडिओज आणि फोटोज स्क्रीनशॉट असे डिलीट झालेले आहेत. कार्यक्रम संपून आपण भोयेगावच्या एक दुसऱ्या मळ्यात आलेलो आहे आणि आपल्याला एक फोन आला आहे आता रंगनाथ शेठचा, चार वाजता जायचं आहे नाशिक. तर आज होईल आपली डबल ट्रिप. समोर आहे द्राक्षाचा बाग आणि इकडे पडीत शेत जमीन, ही पण आता पावसाळ्यात हिरवीगार होईल. परत इकडे आलो तर नक्की तुम्हाला दाखवणार. कांद्याची चाळ नसल्यामुळे असे कांदे झाकून ठेवले ताडपत्रीने आणि पाऊस उघडला, पुन्हा ताडपत्री काढून दिली, परत पावसाला परत झाकायचे, त्यामुळे कांदा चाळ गरजेची असते. आणि हा आहे मळ्यातला रस्ता. बा अडीच पावणे तीन झालेत आणि आपण आता चांदवडकडे निघालेलो आहोत. खूप सारा पाऊस झाला आहे मागच्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण तालुक्यात. समोर बघू शकता तुम्ही, सुंदर असं मंदिर आहे. पावसामुळे शेतीचं बरंच नुकसान झालेलं आहे, कांदे भिजून गेलेले आहेत. आता आपला परतीचा प्रवास चालू आहे भोयेगाव ते चांदवड आणि दुपारनंतर नाशिकला जायचं आहे. चांदवडचे सुंदर असे डोंगर दिसत आहेत, तुम्ही पण नक्की चांदवडला फिरायला येऊ शकता. तर मित्रांनो, वाजलेले आहेत पावणे तीन आणि आपण भोयेगावला जाऊन आलो आहे. Creta घेऊन गेलो होतो. प्रतीक दादा, पूर्वा दिदी आणि त्यांची मम्मी गेली आहे मामाच्या गावाला, त्यामुळे आपण घरी एकटेच आहोत. आता करूया थोडा आराम आणि बरोबर आपल्याला चार वाजता पुन्हा जायचं आहे नाशिकला Brezza घेऊन. तर तो पण प्रवास तुम्ही बघा. तर मित्रांनो, फायनली आलो आहे आपण आता सोमवार पेठेमध्ये. ही समोर दिसते ती Brezza आपल्याला घेऊन जायची आहे. मस्तपैकी आपला तीन वाजेपासून चार वाजेपर्यंत टाइमपास झाला, मोबाईलवरती थोडं एडिटिंग झालं आणि मग घरी चहा बनवला, चहा पिलो. आणि अजून एक सरप्राईज की परत एक फोन आलेला आहे की जर तू आठ वाजेपर्यंत परत आला, साडेसात आठपर्यंत, तर विटाव्याला जायचं आहे, हळदीचा कार्यक्रम आहे. चलो देखते, जर आता वेळेत परत आलो चार ते आठ होऊ शकतं, एक तास जायला एक तास यायला, एक तासाभराचा तिकडे काम आहे.
चांदवड तालुक्यातील ज्या रुग्णांना डोळ्याची अडचण असेल त्यांच्यासाठी तुलसी आय हॉस्पिटलची गाडी नाशिकवरून थेट येते. खूप चांगलं समाजकार्य चालू आहे आणि आपण आता आहोत टोलनाका चांदवड. संध्याकाळचे वाजले साडेपाच, बावीस मे दोन हजार पंचवीस आणि आलेलो आपण नाशिक शहरात. रस्त्याने तुफान गर्दी होती आणि त्यापेक्षा डेंजर परिस्थिती होती ट्रॅफिक पोलिसांची. नाशिकमध्ये एंट्री करताना ते आपल्या आडगावला जे काय म्हणतात ट्रक टर्मिनल, या बाजूला पाच पोलीस कर्मचारी, त्या बाजूला पाच पोलीस कर्मचारी. आता आपली गाडी नवीन आहे, दोघांनी सीट बेल्ट लावलेला होता, पी you see वगैरे आहे, इन्शुरन्स पण आहे, हरकत नाही, ते त्यांचं काम करताय. आपण कायदे कानून पाळून सीट बेल्ट लावून पी you see insurance काय असेल, काळा काचा बिचा असं नसेल तर ते आपल्याला काही त्रास होत नाही त्याचा. कर्मचारी कर्मचाऱ्याचं काम करतात, पण खूप मोठी फौज होती आणि धडकी भरली होती आज की रस्त्याच्या ह्या बाजूला पाच सहा कर्मचारी, प्रत्येकाच्या हातामध्ये व्हाईट मशीन आणि रस्त्याच्या त्या बाजूला पण पाच सहा कर्मचारी, तुम हमारे कब्जे से जा नहीं सकते, अशी काहीतरी आज परिस्थिती होती. परत थोडं पुढे आलो, बळी मंदिरला पण होते पोलीस कर्मचारी, पण मग ते ट्रॅफिक कमी जास्त करत होते. पुढे जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे. मी फार शिस्तीत आहे, सीट बेल्ट लावतोच, गाडीचे पेपर्स क्लिअर असतात, माझं लायसन्स वगैरे अपडेट आहे आणि ते अपडेट ठेवावं प्रत्येकाने, कारण जर उद्या ठोकाठाकी झाली तर आपल्याला इन्शुरन्स मिळाला पाहिजे, आपल्या पाठीमागे परिवार आहे त्यांना पण पैसे मिळाले पाहिजे, नाहीतर आपले पेपर्स अनकम्प्लीट आणि मग किती पण भारी गाडी राहो, किती पण हजाराचा पन्नास हजाराचा इन्शुरन्स असला तर पन्नास पैसे चौवन्नी भी अपने को नहीं मिलेगी. इस देश में सिर्फ कागज चलता है, तो कागज पे भरोसा रखो आणि क्लिअर कट पेपर ठेवा. तर तुम्ही पण क्लिअर राहा आणि ट्रॅफिक पोलिसांना घाबरू नका. कारण काय झालं, आमच्या पाठीमागे दोन गाड्या होत्या आणि अचानक पोलीस कर्मचाऱ्यांना पाहिलं, एक लेफ्टला एक राईटला, ठोकाठाकी झाली असती त्यांची, पण मग ते वाचले, कारण तिथे जागा भरपूर आहे ट्रक टर्मिनलपाशी, तर गाडी पास करायला जागा मिळाली. तर नवखे ड्रायव्हर असाल तर लांबूनच जर तुम्ही पोलिसांना बघितलं घाबरू नका, दंडाव्यतिरिक्त तुमच्याकडनं काही घेतलं जात नाही. पाचशे हजार पंधराशे याच्यापेक्षा जास्त दंड होत नाही, पण ठोकाठाकी झाली तर तुमच्या जीवाला धोका होईल, तुमच्यामुळे दुसऱ्याच्या जीवाला धोका होईल. तर मित्रांनो काळजी घ्या, जितके शांततेत चालाल, जितके सुंदर म्हणजे विचारपूर्वक चालाल तेवढा अपघात कमी होईल. तर चला आता नाशिक शहरात काय घडतंय बघूयात. Brezza समोर लावली गाडी आणि आपल्याला लागली भूक आणि पाणी बाटली काही आपण आणली नाही, कारण घरी प्रीतीन ते नव्हते. चला थोडी थोडा खर्च केला आहे, आता गाडीत खात बसू आपण. तर मित्रांनो मित्रांनो कधी कधी दिवसातनं दोनदा तीनदा खायला भेटतं आणि कधी कधी मग काम काही नाही आहे, मग बसल्या बसल्या भूक लागते, मग असं पाणी बाटली थोडं पार्सल घ्यायचं, टाइमपास करायचा, मस्त एफ एम ऐकायचा.
पंचवटीत आहे आपण आता, अमृतगंगा नगर. आता इकडनं निघालोय चांदवडसाठी. आठ वाजलेले आहेत आणि आपण आता ओझरला पोचलोय. आता साडेआठ पावणे नऊपर्यंत जाऊया घरी. घरी काही प्रीती आणि पूर्वान ते नाही आहे. आपल्या जेवणाच्या आता कुठे सोय होते ते बघू आपण. उशीर झाल्यामुळे विटाव्याचा प्रोग्राम कॅन्सल केला. तिकडे माझा मित्र दुसरा गाडी घेऊन गेला आहे आणि प्रतीकच्या मामाच्या घरी आपली जेवणाची सोय झाली. प्रतीक आणि त्यांना आपल्या आपल्या घरी यायचं आहे, तर जरा जेवण करू आणि गप्पा मारून आपल्या आपल्या घरी जाऊ. तर मित्रांनो अकरा वाजलेले आहेत आणि मस्त वॉक घेऊ फॅमिलीसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असा जॅकपॉट लागला आपल्या आज दिवसभरात दोन चक्कर झाले. कधी सुट्टी मिळते, कधी डबल, कधी ट्रिपल. तर चला मस्त झोपूया आता.